सुरक्षा रक्षक मंडळ अमरावतीच्या वतीने वर्ष दोन हजार एकवीस मध्ये सुरक्षा रक्षका पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. जवळपास पाचशे जागांसाठी ही भरती प्रक्रिया होती, परंतु तीन वर्षानंतरही या भरती प्रक्रियेचा अंतिम निकाल मंडळाने जाहीर केलेला नसल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. त्यामुळे निकाल जाहीर करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या नेतृत्वात उपोषण सुरू आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतःची तिरडी रचून आंदोलन केले. सुरक्षा रक्षक मंडळ विभाग अमरावतीच्या वतीने सतरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी पाचशे जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. यासाठी ऑनलाईन अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांच्या कागदपत्राची पडताळणी करून पंचवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी शारीरिक चाचणी परीक्षा घेऊन पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मिळालेल्या गुण देखील संकेतस्थळावर देण्यात आले होते. परंतु या भरती प्रक्रियेत अंतिम निवड यादी अजूनही मंडळाने जारी केलेली नाही. त्यामुळे यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या नेतृत्वात सुरक्षा रक्षक भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांनी अनेक वेळा प्रशासनाला निवेदन देऊन तातडीने निकाल जाहीर करण्याची मागणी केली होती, परंतु अजूनही निकाल जाहीर न झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे सोळा डिसेंबर पासून विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेमुदत चिता आमरण उपोषण सुरू केले आहे. Bureau report, Amravati breaking.
मागण्या अशा आहे की अ, सुरक्षा रक्षक मंडळ दोन हजार एकवीसमध्ये भरती झाली होती Amravati डिव्हिजनची, परंतु आम्ही आमची मैदानी चाचणी झाली, शारीरिक चाचणी झाली, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले, गुण भेटले, पण कितीपैकी किती गुणांवर नियुक्ती दिली जाते हे अद्यापही आम्हाला अजूनपर्यंत शासनाने कळवलेलं नाही. त्या संदर्भात आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने Amravati जिल्हा, ज्या आमच्या शीतलताई गजबे आहे all India pan all India panther सेनेच्या जिल्हाध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे आम चिता आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील आणि विविध जिल्ह्यातील मुले व युवक इथे अ, उपस्थित आहेत. त्या संदर्भात जसं आता शासनाला आम्हाला हेच म्हणायचं आहे की आम जोपर्यंत आमचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे आमरण उपोषण कायमचं राहणार आहे. आणि जिथं आम्ही इथे चिता म्हणजे जशी चिता केलेली आहे, जोपर्यंत या अ, आमच्या भरतीचा रिझल्ट लागत नाही आम्ही इथून उठणार नाही, हे मी असं जाहीर करतो. अनिकेत इंगळे.